नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, पावसाळा सुरू आहे आणि बाहेर जर पाऊस पडत असेल आणि जर गरमागरम भजी खायला मिळाली तर ते सुख काही वेगळंच असतं. तर मी आज बनवते मस्त गरमागरम कुरकुरीत आणि झटपट तयार होणारी कॉर्न भजी किंवा तुम्ही याला कॉर्न पकोडे सुद्धा म्हणू शकता. यासाठी मी मकेची 2 कणसं या ठिकाणी घेतलेली आहेत. पहा, मस्त दिसायला मकेची कणसं किती सुंदर दिसतायत, मस्त दिसतायत. ही मक्याची कणसं आहेत ते आता सोलून घ्यायचे. मक्याच्या कणसांना पाला भरपूर असतो, त्यामुळे तो पाला अगोदर सगळा काढून घ्यायचा. मक्याची कणसं आता व्यवस्थित सोलून घ्यायचे, त्याच्यावरती ते केसर सुद्धा असतं ते सुद्धा काढून घ्यायचं. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा, खूप खमंग आणि कुरकुरीत होतात ही भजी. हा, मक्याची कणसं आता सोलून घेतलेली आहेत. आता काय करायचं, मक्याची कणसं आहेत हे मधून आता कट करून घ्यायचं. म्हणजे जर चाकूने तुम्ही अशा प्रकारे कट करणार असाल तरी सुद्धा सोपं जातं किंवा सोलायचे असतील तरी सुद्धा सोपं जातं. चाकूने अशा प्रकारे हे मके आहेत ते पूर्ण बाजूला काढून घ्यायचे. जर तुम्हाला असे नको असतील, एकदम बारीक करायचं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा मके सोलून घेऊ शकता. एवढंच की हाताने मके सोलल्यानंतर काय होतं, थोडंसं मिक्सरला बारीक करून घ्यावं लागतं. मी दोन्ही प्रकारे केलेलं आहे, चाकूने सुद्धा कट करून घेतलेले आहेत आणि हाताने सुद्धा सोलून घेतलेले आहेत. आता हे सर्व मके आहेत ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. थोडंसं फक्त मिक्सर स्टार्ट करायचा, 1-2 वेळा लगेच बंद करायचं, जास्त एकदम बारीक पेस्ट करायची नाही. पहा, अशा प्रकारे हे मके आता मी बारीक करून घेतलेले आहेत. ते एका आता भांड्यामध्ये काढून घ्यायचं हे मिश्रण सर्व. आता हे मके बारीक करून झालेले आहेत. आता त्यामध्ये काही काही साहित्य टाकायचंय पहा. 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, उभा चिरलेला कांदा, 1 चमचा तांदळाचं पीठ लागणार आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची, चवीनुसार मीठ, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद. आता जे मके बारीक करून घेतलेले आहेत त्याच्यामध्ये 3 चमचे बेसन पीठ टाकायचं, त्यामध्ये 1 चमचा तांदळाचं पीठ, उभा चिरलेला कांदा, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाव चमचा लाल तिखट. लाल तिखट किंवा मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व जिन्नस आहेत ते व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ असेल किंवा लाल तिखट हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित होत नसेल तर हाताने अशा प्रकारे व्यवस्थित सर्व हे मिक्स करून घ्यायचंय. बाकीची तयारी होईपर्यंत तेल गरम करायला ठेवायचं. तेल छान गरम झालेलं आहे. आता ही भजी तेलामध्ये सोडायची. भजी तळत असताना नेहमी गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात. फास्ट गॅसवरती तळली तर काय होतात, वरून तळली जातात पण आतमध्ये कच्ची राहतात किंवा मऊ पडतात.
2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती एका बाजूने तळून घेतलेले आहेत. आता पलटी करून घ्यायची, दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून घ्यायची. पहा, रंग सुद्धा खूप मस्त आलेला आहे आणि खूप कुरकुरीत होतात ही भजी. हा, किती मस्त रंग आलेला आहे. आता उरलेली भजी सुद्धा मी अशा प्रकारे तळून घेणार आहे. या पद्धतीनं ही भजी एकदा नक्की ट्राय करून पहा, नक्की तुम्हाला आवडतील. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा. मस्त तयार आहेत कुरकुरीत गरमागरम असे कॉर्न भजी किंवा कॉर्न पकोडे सुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगावं. अशाच नवनवीन खमंग कुरकुरीत आणि झटपट रेसिपींसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.